प्रजासत्ताक दिनी वंदन भारतमातेला हा कार्यक्रम आणि माईर्स M I T W P U आणि एन डी यू तर्फे याचं आयोजन केलं गेलं आहे. भारतरत्न लता दिदींच्या स्मृतींना सांगीतिक अभिवादन केलं जाणार आहे. माईर्स M I T World Peace University आणि M I T Arts Design and Technology University यांच्या संयुक्त विद्यमानं वंदन भारतमातेला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेचार वाजता राजबाग लोणी काळभोर येथील संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज विश्वशांती घुमटाच्या प्रांगणात होईल. सातशेहून अधिक गायक आणि वादकांद्वारे संगीत मानवंदनेचा कार्यक्रम असेल, अशी माहिती एम I T W P यूचे कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल विश्वनाथ कराड आणि कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळेस डब्ल्यू पी यूचे सल्लागार डॉक्टर संजय उपाध्ये आणि दूरदर्शनचे माजी संचालक डॉक्टर मुकेश शर्मा उपस्थित होते. या कार्यक्रमाला चित्रकर्मी आणि व्ही शांताराम फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर किरण शांताराम, सुप्रसिद्ध गायक, संगीतकार आणि विचारवंत पंडित हृदयनाथ मंगेशकर, प्रख्यात गायिका श्रीमती उषाताई मंगेशकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसंच विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड आणि ए डी टी यूचे कार्याधी कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.